आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील पाच सामन्यांच्या टी ट्वेंटी मालिकेतील पहिला सामना नागपुरात जामठा येथील क्रिकेट स्टेडियमवर सुरू आहे. न्यूझीलंडने नाणेफेक जिंकत प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारतानं सतरा षटकात सहा गडी गमावून एकशे सत्त्याण्णव धावा केल्या आहेत. हिंद दी चादर गुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नास शहीदी समागम वर्षानिमित्त नांदेड येथे चोवीस आणि पंचवीस जानेवारी रोजी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सोहळ्यासाठी देशभरातून येणाऱ्या भाविकांची आणि प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता रेल्वे प्रशासनाने ट्रेन ऑन डिमांड अंतर्गत मुंबई, चंडीगड आणि हजरत निजामुद्दीन दिल्ली येथून नांदेडसाठी विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील स्वयंसहायता बचत गटांसाठी राज्य शासनाने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधने अनुदानावर देण्याच्या देण्याची योजना जाहीर केली आहे. समाज कल्याण विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या या योजनेमुळे बचत गटांचे आर्थिक स्वावलंबन वाढणार असून शेती यांत्रिकीकरणाला चालना मिळणार आहे. अकोला जिल्ह्यात पात्र अर्ज जास्त आल्यास लाभार्थ्यांची निवड लॉटरी पद्धतीनं केली जाणार आहे. भारतीय टपाल विभागाच्या देशभरातील विविध कार्यालयांमध्ये आठशे सत्त्याऐंशी ए टी एम स्थापित केले आहेत. यामुळे टपाल विभागाचे देशभरातील आपल्या ए टी एम पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण झाले आहे. या माध्यमातून टपाल विभागाने वापरकर्त्यांसाठी आपल्या सेवा अधिक सुलभ आणि सोयीस्कर बनवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. वर्धा शहरातील स्वावलंबी विद्यालयाच्या मैदानावर दिनांक तेवीस ते सत्तावीस जानेवारी दरम्यान जिल्हास्तरीय कृषी पशुसंवर्धन आणि मिनी सरसवर्धिनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात कृषी तज्ज्ञांकडून आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन मिळणार आहे. आधुनिक कृषी निविष्ठांसोबत शेती संबंधित अवजारे, शेतकऱ्यांना उत्पादित केलेल्या मालाची थेट विक्री असे अनेक उपयुक्त कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.